नमस्कार, तर आज आपण methi thepla किंवा methi Paratha कसा बनवतात ते बघूया. तर हे जे पराठे आहेत ते नरम आणि अगदी सॉफ्ट बनतात. तर यामध्ये अशी वस्तू घातलेली आहे ज्याच्यामुळे हे जे पराठे आहेत तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी खाल्ले तरी देखील अगदी नरम आणि सॉफ्ट राहणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यासोबतच 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 3 मोठ्या साईजच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच 1 चमचा जिरं टाकायचं आहे. याला आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे फिरवून घेतलेलं आहे. तर मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता, पण आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट देखील घालणार आहे, त्याच्यामुळे मी इथे मिरची कमी घातलेली आहे. यासोबतच मी इथे मेथीची जुडी घेतलेली आहे आणि याला छान तोडून आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी ही जी मेथी आहे आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर आपण चाकूने या पद्धतीने बारीक बारीक चिरून घेऊयात. तर इथे सगळी मेथी या पद्धतीने मी इथे चिरून घेते. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता सगळी मेथी आपण इथे चिरून घेतलेली आहे. एका परातमध्ये ही मेथी टाकून घ्यायची. तर मी आता सर्वात आधी 1 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर लागलं तर परत घेऊयात. तर सर्वात आधी 1 वाटी घेतलेला आहे. सोबतच 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे पराठे जे आहेत ते अगदी खमंग बनतात. आता आपण जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर मी ते सगळं वाटण याच्यामध्ये टाकून घेते. तर यासोबतच थोडासा ओवा घ्यायचा आहे. तर मी इथे 1 चमचा ओवा या पद्धतीने हातावर थोडासा चोळून घेऊयात. एक मोठा चमचा तीळ घेतलेली आहे, कारण थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर तीळ नक्कीच घाला, जास्त घातली तरीही चालेल. सोबतच कसुरी मेथी टाकायची आहे. जरी आपण इथे हिरवी मेथी घेतलेली आहे पण जो कसुरी मेथीचा फ्लेवर असतो तो खूप छान लागतो. सोबतच पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर घेतलेला आहे. आणि एक खास वस्तू म्हणजे मी इथे 1 चमचा हे बटर घेतलेलं आहे. तर बटर मेल्ट करून देखील घेऊ शकता, पण मी ते असंच घेतलेलं आहे. तर तुम्ही या बटरऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता, पण एकदा हे बटर घालून नक्कीच ट्राय करून बघा. सोबतच एक मी इथे चीज क्यूब घेतलेला आहे, हा आपण याच्यामध्ये किसून टाकून घेऊया. तर मुलांना हे पराठे खूप आवडतात, तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. हे तुम्ही मुलांना टिफिनवर देखील दिले तरीही मुलं आवडीने खाणार.
तर इथे मी एक चीज क्यूब टाकलेला आहे. आता आपण हे सगळं जे आहे ते हाताने असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे बटर आणि चीज सगळं पिठाला चांगलं लागलं पाहिजे. तर मी इथे मीठ टाकायला विसरले होते, तर आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. आता परत हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. आणि आता याचा जसा आपण पीठ मळतो तसा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी इथे पाववाटी गव्हाचं पीठ अजून याच्यामध्ये मिक्स केलं होतं आणि आता याला चांगलं या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता आपला हा जो गोळा आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण याला 10 मिनटं असंच ठेवून देऊया, म्हणजे आपलं पीठ चांगलं मुरेल. तर इथे खूप जास्त कडक किंवा नरम नाही करायचं आहे, असं मीडियम जसं आपण पीठ मळतो तसंच मळायचं आहे. तर इथे 10 मिनटं मी असंच ठेवलं होतं. आता आपण याचा गोळा तोडून घेऊयात. तर आता याचे आपण छोटे छोटे पराठे लाटून घेऊयात. तर थोडंसं पीठ लावून आपण आता याला लाटून घेणार आहोत. तर तुम्ही पातळ किंवा जाड तुमच्या पद्धतीने करू शकता, पण हे जे पराठे किंवा ठेपले आहेत ना ते असे पातळच चांगले वाटतात. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी हे लाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही याला असेच देखील शेकू शकता, पण मी याला कट करून घेणार आहे. तर इथे एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे, म्हणजे कोणी आलं तर हे जे पराठे आहेत ते दिसायला छान दिसतात, म्हणजे एकसारखे दिसतात, त्याच्यामुळे मी डब्याने असे कट करून घेतलेले आहे. तर सगळे पराठे याच पद्धतीने मी इथे करून घेणार आहे. तर इथे काही पराठे मी इथे करून घेतलेले आहे. तर आता आपण हे शेकून घेऊया. तर शेकायसाठी एक तवा घेतलेला आहे. तवा गरम झाला की याच्यावर आपण जो पराठा बनवला तो टाकून घेऊया. एक साईडनी झाला की आता याला दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया. तुम्ही इथे तेल, तूप किंवा बटर काहीही टाकू शकता, पण मी इथे थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने दोन्ही साईडला मस्त असे खमंग हे पराठे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर याच पद्धतीने बाकीचे देखील पराठे किंवा ठेपले आपण शेकून घेणार आहोत. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळे पराठे मी या पद्धतीने शेकून घेतलेले आहे. तर मी हे जे पराठे आहे थोड्या छोट्या साईजमध्ये बनवले, त्याच्यामुळे हे पराठे जे आहेत ते भरपूर असे झाले होते. आणि इथे बघू शकता अगदी मऊ आणि एकदम सॉफ्ट हे पराठे तयार होतात. आणि हे पराठे तुम्ही संध्याकाळी देखील खाल्ले तरीही असेच सॉफ्ट राहतात. तर तुम्ही इथे प्रवासामध्ये नेऊ शकता किंवा मुलांना टिफिनवर देखील हे पराठे देऊ शकता.
तर बघू शकता या पद्धतीने मस्त असे सॉफ्ट हे पराठे तयार झाले आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.